सगळ्याच निवडणुका जागेवर स्टॉप होणार, न्यायालयाच्या निकालाने धास्तावले, प्रचार थंडावला. मंडळी, महाराष्ट्रातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये सत्तावीस टक्के ओबीसी आरक्षणाबाबतचा वाद निकाली लागेपर्यंत नामांकन प्रक्रिया पुढे ढकलण्याचा विचार का करत नाहीत, अशी विचारणा सर्वोच्च न्यायालयाने बुधवारी राज्य सरकारला केली. न्यायमूर्ती सूर्यकांत, उज्जल भुयान आणि एन कोटेश्वर सिंग यांच्या खंडपीठाने यासंबंधी पुढील सुनावणी पंचवीस नोव्हेंबरला ठेवली आहे. यामुळे ही सुनावणी होईपर्यंत राज्यातील जिल्हा परिषदा, पंचायत समित्या निवडणुकांच्या घोषणा होणार नाहीत हे स्पष्ट झाले आहे. त्यातच आता सर्वोच्च न्यायालयात सुनावणी सुरू असल्याने निकाल येईपर्यंत वेट अँड वॉचची भूमिका घेत रिंगणातील उमेदवारांचा प्रचार थंडावला आहे. सर्वोच्च न्यायालयाने मंगळवारी नगरपरिषद व नगरपालिकांमध्ये वाढलेल्या आरक्षणाचा विचार करून निवडणुकीला स्थगिती दिली तर काय, असा प्रश्न उमेदवारांना पडला आहे. त्यामुळे अनेकांनी खर्चातही हात आखडता घेतला आहे. न्यायालय निर्णयाच्या अधीन राहून आरक्षणात सुधारणा करण्याची तयारी आयोगाने ठेवली आहे. न्यायालयाची पुढील सुनावणी पार पडेपर्यंत निवडणूक आयोगाकडून जिल्हा परिषद, पंचायत समितीच्या निवडणुकांचा कार्यक्रम जाहीर केला जाणार नाही. तसेच या निवडणुकीसाठी निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांची अजून नेमणूक झालेली नाही. राज्य निवडणूक आयोगाने चार नोव्हेंबरला जाहीर केलेल्या वेळापत्रकानुसार दोन डिसेंबरला दोनशे शेहेचाळीस नगर परिषदा व बेचाळीस नगरपंचायतींसाठी मतदान होईल. मात्र न्यायालयाने वारंवार दाखवलेल्या नाराजीमुळे नामांकन प्रक्रिया स्थगित होण्याची शक्यता वर्तवण्यात येते.